नमस्कार. अर्णव स्वतःहून ईश्वरीच्या घरी येऊन ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी चल, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर प्लीज, काय चाललं आहे तुमचं आणि तुम्हाला काय बोलायचं आहे मला नीट सांगाल का? अर्णव सर प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय. त्यावेळेला लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, अगं असं काय करतेस? जर का अर्णव सर काही बोलतायत तर त्यांचं ऐक ना, असं नको ना वागूस तू, तुझ्या खरंच अशा वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने ओरडतो, मी जे काही सांगतोय ते प्लीज लक्ष देऊन ऐक. जर का तू माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. असं तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे, प्लीज हे सर्व थांबव ना. त्यावेळेला लगेच मोठ्याने ईश्वरी बोलते, अर्णव सर बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोला. खरं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही, तरीसुद्धा मी तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, बोला अर्णव सर बोला. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, ईश्वरी तू उद्यापासून माझं ऑफिस जॉईन करायचं आणि हे स्वतःहून मी तुला सांगतोय. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, खरंच खरंच मी तुमचं ऑफिस जॉईन करायचं? खरं सांगायचं तर तुम्हाला ऑफिस जॉईन केलं तर चालेल का? तेव्हा मात्र अर्णव बोलतो, मी स्वतःहून सांगतोय ना तुला की तू ऑफिस जॉईन कर.
तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला खरंच असं वाटतंय की मी ऑफिसमध्ये यावं? तेव्हा अर्णव बोलतो, तुला सांगून कळत नाही का? खरं सांगायचं तर मी तुला स्वतः बोलवतोय ना, मग प्लीज उद्या ऑफिस जॉईन कर.
तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अगं काय चाललंय तुझं ईश्वरी? अर्णव सर एवढं तुझ्याशी प्रेमाने बोलताय, तुला सांगताय, पण तू प्रत्येक वेळेला स्वतःचा इगो का आड आणतेस? तेव्हा नम्रता बोलते, हिचं असंच असतं, हिला प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायचं असतं, म्हणून तर हिचं हे वागणं मला अजिबात पटत नाही. त्यावेळेला अर्णव बोलतो, खरं सांगायचं तर पुढे पुढे करण्यात मिस इंदोर एक्सपर्टच आहे, पण काही काही गोष्टी तिला कळतच नाही, पटकन निर्णय घेऊन मोकळीसुद्धा होते. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे झाला, पुरे झालं, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही, तुम्ही असं का वागताय? खरं तर तुमचं वागणं बंद करा. आणि खरं सांगायचं तर त्या ऑफिसमधून तुम्ही मला जायला सांगितलं होतं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट, तू स्वतः रेझिग्नेशन लेटर माझ्याजवळ घेऊन आली होतीस, मी तुला सांगितलं नव्हतं रेझिग्नेशन द्यायला. तेव्हा लगेच ईश्वरी गप्प बसते, कारण तिला कळून चुकलेलं असतं की आपण स्वतःहून ही खूप मोठी चूक केली. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ईश्वरी अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते.
ईश्वरीला बघून लावण्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, ए तुझी लायकी तरी आहे का या ऑफिसमध्ये यायची? दीड दमडीची लायकी नाही तुझी आणि या ऑफिसमध्ये आलीस तू. त्यावेळेला लगेच ईश्वरी म्हणते, एक मिनिट मॅडम, कुणाची लायकी काढताय? माझी? अहो माझी काय लायकी आहे आणि काय नाही हे तुम्हाला सांगायची मला गरज नाही. आणखीन एक तुम्हाला गोष्ट सांगू का, मी इथे स्वतःहून ऑफिसमध्ये आली नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, आता असं बोलू नकोस की तुला ARने स्वतः बोलावलंय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो तेच खरं आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी लावण्या बोलते, गप्प बस, उगाच काहीही बोलू नकोस. आणि खरं तर मला तुझ्या या गोष्टी पटतच नाही. तू कितीही खोटं सांगण्याचा प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुझ्या या गोष्टीवरती विश्वासच ठेवणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, एक मिनिट लावण्या, मीच बोलवलं ईश्वरीला या ऑफिसमध्ये परत. आणि तुला काही प्रॉब्लेम आहे का? कारण ईश्वरी माझ्या ऑफिसमध्ये आली आहे. तेव्हा लगेच लावण्या बोलते, AR तुला झालंय काय? अरे या मुलीला मी कसं आणि काय काय करून या घराबाहेर ऑफिसबाहेर काढलंय तुला माहिती तरी आहे का? आणि तू मात्र हिला परत घेऊन आलास. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, एक मिनिट, मुळात तुला तिला ऑफिसमधून बाहेर काढायची गरजच काय होती? आणि खरंच सांगायचं तर मिस इंदोर तिचं काम अगदी योग्य करते, त्यामुळे प्लीज तिच्या वाटेला जाऊ नकोस आणि प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस, कारण मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. मुळात तुझं हे वागणंच मला पटत नाही आहे, प्लीज हे सर्व थांबव. त्यावेळेला लावण्या बोलते, ते काही नाही, काही झालं तरीसुद्धा मी या मुलीला या ऑफिसमध्ये एंट्री करू देणार नाही. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, खरं सांगायचं तर लावण्या तुझी मुळात काहीच गरज नाही, तू आताच्या आता इथून निघ. आणि खरं सांगायचं तर ऑफिसमध्ये एंट्री करत असताना तुला हिंमत करायची गरजच नाही, तिला जर का बाहेर काढलंस ना तर बघ. आणि अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर ये तू आतमध्ये. तेवढ्यात ईश्वरी ऑफिसमध्ये येणार, तेवढ्यात मात्र लावण्या तिला जोरात ढकलते. त्यावेळेला अर्णव तिला पकडतो आणि त्यावेळेला मात्र अर्णवचा राग अनावर होतो आणि अर्णव लावण्याच्या कानाखाली मारतो आणि लावण्याला बोलतो, लावण्या एक गोष्ट लक्षात ठेवायची, आजपर्यंत तुला या ऑफिसमध्ये मान दिला कारण तुझी आई या ऑफिसमध्ये काहीतरी काम करते म्हणून. खरं सांगायचं तर तुला तर माहिती आहे मला ते फोडायचं नाही, कारण तुझ्या आईला ती गोष्ट आवडतच नाही. पण तुझं वागणं खूपच विचित्र होत चाललंय आणि मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय, त्रास.
प्लीज हे सर्व लवकरात लवकर थांबव. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो आणि अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, पुरे झालं, मला तर आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही.
त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, AR तू माझ्याशी जे काही वागलायस ना ते खूप चुकीचं वागलायस आणि त्या गोष्टीसाठी मी तुला माफ करणार नाही. AR एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी तू या मुलीसाठी माझा अपमान केलास, माझ्याशी विश्वासघात केलास. एक गोष्ट लक्षात ठेव AR, तू फक्त आणि फक्त या मुलीचा विचार केलास पण माझा विचार केलासच नाहीस. तेव्हा मात्र तिला अर्णवला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, प्लीज तू जा इथून. मुळात तू माझ्या नकळत ज्या गोष्टी केल्यास ना त्या गोष्टीचा मला राग आलाय. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तू जे काही वागलीस त्यामुळे मला खूपच चीड आली आहे. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं केलंस. मुळात तुला या मिस इंदोरला या ऑफिसमधून बाहेर काढण्याची गरजच काय होती बोल. मला तर तुझी ही गोष्टच आवडली नाही. तू असं का वागलीस ते फक्त मला सांग. नको तो विषय नका वाढवू तुम्ही, प्लीज हा विषय बंद करा. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, तू गप्प बस, मी बघतो ना काय करायचं ते. आणि तसंही तुला गप्प राहायचं आहे मिस इंदोर, उगाचच बोलायची गरज नाही. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, सर तुम्हाला तर माहितीच आहे तुमचं वागणं कसं होतंय ते. आणि खरं सांगू का सर, जरा विचार करा ना तुम्ही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कसलाही विचार करायचा नाही, माझं जे ठरलंय ते ठरलंय. तू ऑफिस जॉईन करायचं म्हणजे करायचं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लावण्याच्या नाकावर टिचून ईश्वरी अर्णवचं ऑफिस जॉईन करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.